Jansatta Marathi न्यूजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील रेडे या गावा गावी आहोत आणि या ठिकाणी एक बाबा आहेत. अ, बाबा, तुमचं काय नाव?
बरे.
बर्वे. या ठिकाणी आमदार उत्तमराव जानकर साहेबांची पा नीरा देवधर पाणी स- संघर्ष समिती यात्रा या गावामध्ये आलेली आहे आणि या ठिकाणचे म, बर्वे बाबा आहेत.
बरं.
मामा, तुम्ही काय सांगाल? आज तुम्ही मेंढपाळाचा व्यवसाय करताय, तुमचं नाव काय, गाव कुठलं?
हो. रेडे.
रेडे.
हं.
नाव काय तुमचं?
बरे.
बर्वे.
हं.
बरं, काय भावना आहे त्या? जर तुम्हाला भविष्यात नीरा देवधरचं पाणी तुमच्या गावामध्ये आलं तर काय पुढं काय होईल, काय कसं वाटतं तुम्हाला?
पुढं म्हणजे आता इथनं पुढं आता ह्या लेकरा बाळांचं कल्याण होणार आहे, सगळं होणार आहे. ही जमीन आज चाळीस एकर इकली ह्या माणसाने.
बरं.
ही जमीन जर पाणी ह्याच्या मागं आलं असतं तर ही जमीन विकता आली असते का, हे मला म्हणायचं आहे. आणि असा बहुकाळ गेला चाळीस वर्षाचा, पाणी आज येईल उद्या येईल, वाट बघून दमून गेली ती. शेवटी जानकर साहेबानं हे आता मनाव घेऊन ह्यांनी आता ही कॉन्टॅक्ट केलं, ही चांगलं आपल्याला आभार आहे. ह्याच्याबदली काय संदर्भ आपल्याला चांगला आहे.
अ, तुम्ही हे मेंढपाळाचा व्यवसाय किती दिवसापासून करता?
मी हे आता चाळीस पन्नास व- वर्षापासून माझं चालू आहे हे धंदा.
तुम्हाला शेती किती?
शेती मला आता चार पाच एकर आहे.
चार पाच एकर.
हम्म.
काय शेतीत पिकं काय ती तुमच्या?
पिका शेतीत आता अं, मका केली, कांदा आहे आणि पुन्हा तूर पेरली, बाजरी, सगळं आहे.
बरं बरं. हम्म. बरं, आता तुमच्या पिकात उत्पन्न कसं मिळतंय तुम्हाला?
पि पिकात आता आपल्याला कामाकामी मिळतंय, म्हणजे पाण्यात औंधा एक आ, पाऊस काळाचा एक साथ दिली निसर्गानं म्हणून औंधा एक बरं आहे.
बरं.
नाही तर ह्याच्या मागं हो का तर पडायची पाणी जनावराला नाही, मेंढ्याला नाही, कुठंच पाण्याचा ठिकाणच लागत नव्हता. तरी पण कशी तरी आपली दावायची, कुठेतरी दावायची, दंडावर दावायची, कुठे एखाद्या हिरेतनं काढून दावायची. पाणी ही पाणी हे सगळं हे आपल्याला पाहिजे, पाण्याशिवाय काही चालत नाही.
आता हे आपले विद्यमान आमदार आहेत माळशिरस तालुक्याचे उत्तमराव जानकर साहेब, यांनी जो पाणी संघर्ष यात्रा काढलेली आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, त्याबद्दल आपल्याला हे चा चांगलीच आपल्याला स- समाधान आहे. जर केलं तर स- लेकरा बाळाचं कल्याण आहे, ऊस होतील, लोक बाहेर जाणारी हे आता थांबून राहतील, हे तर व्यवसाय काहीतरी करतील.
बरोबर बरोबर.
हा, आणि काहीतरी एकरात कमवून बाबा भाजी काढू.
आता ह्या भागातली किती लोक साधारण बाहेर असतील, काय वाटतं तुम्हाला?
मी- अहो ह्याच्यातली आता निम्याला निमेच बाहेर आहेत.
निमेला निमी लोक बाहेर आहेत केवळ पाण्याअभावी.
हा, बाहेर पाण्या बाहेर पाण्यासाठी.
म्हणजे जर पाणी तुमच्या गावाला आलं, या नीरा देवधरचं पाणी तुमच्या भागात आलं तर ती बाहेर गेलेली लोक इथे येतील असं तुम्हाला वाटतंय?
हो, त्यांना म्हणजे काय हो, त्यांना मग इथंच राहणार की हो. त्यांना काय हे आपल्याला शेती जर पिकवून खायचीच म्हणलं तर चार लोकाला आता इथं इलाज नाही. याने काय करायचं, प्रश्न सुटत नाही. नाही पाण्याचा प्रश्न कोणाला तुटलाय का ह्याच्या मागं? किती आश्वासन दिली, काय दुनिया केली, लाख लपडी केली, पण पाणी कोणी आणून दिले का? हे
म्हणजे तुम्हाला हा विश्वास वाटतो की आमदार उत्तमराव जानकर साहेब हे पाणी आणतील म्हणून?
आणि त्याला म्हणून आपल्याला विश्वास वाटतोय आता.
ठीक आहे, धन्यवाद बाबा.
हं.